आकाशवाणी नागपूर मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे भारत टेक्स प्रदर्शनातून भारतीय संस्कृती आणि विकसित भारताच्या भविष्याचं चित्र दिसत असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आयोजित भारत टेक्स दोन हजार पंचवीसमध्ये ते बोलत होते भारत टेक्स आता जागतिक पातळीवरचा महोत्सव झाला असून हे प्रदर्शन जगभरातल्या कापड उद्योजकांसाठी एक चांगलं व्यासपीठ बनलं आहे वेगवेगळ्या देशांची कापड संस्कृतीविषयीच्या माहितीची देवाणघेवाण या प्रदर्शनाच्या निमित्तानं होत आहे असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कृषी पंपांसाठी दिवसा वीज पुरवठा व्हावा म्हणून सुरू केलेल्या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन या योजनेला ऊर्जा क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी प्रतिष्ठेचा स्कोच सुवर्ण राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला त्याचसोबतच महावितरणच्या सौरग्राम योजनेला स्कोच रजत पुरस्कार मिळाला महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेशचंद्र यांनी शनिवारी नवी दिल्ली इथे हे पुरस्कार स्वीकारले स्कोच समूहातर्फे दरवर्षी सार्वजनिक क्षेत्रात उपयुक्त ठरलेल्या विविध योजनांसाठी पुरस्कार देण्यात येतात काटोल तालुक्यातील कोतवाल बड्डी येथील एशियन फायरवर्क्स बारूद कंपनीमध्ये स्फोट होऊन दुर्दैवी घटनेत दोन कामगारांचा मृत्यू झाला काही जण जखमी झाले आहेत या प्रकरणाची शासनानं गंभीर दखल घेतली असून सखोल चौकशी करण्याचे निर्देश पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हा प्रशासनाला दिले जखमी कामगारांच्या उपचारात कोणतीही कमतरता पडू नये याची खबरदारी घेण्याचे निर्देश त्यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत मेंटेनन्स कमांडच्या सत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ आज नागपूरमधील वायुसेनानगर इथं पहिल्या फिनिक्स मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमात साडेसातशेहून अधिक हवाई योद्धे कुटुंबातील सदस्य आणि नागरिक सहभागी झाले होते समारोप समारंभाला एअर मार्शल विजयकुमार गर्ग आणि श्रीमती रितू गर्ग उपस्थित होत्या त्यांनी विविध श्रेणीतील विजेत्यांचा सत्कार केला टाटानगर इतवारी टाटानगर एक्सप्रेस बारा फेब्रुवारीपासून नॉन इंटरलॉकिंग कामामुळं तेरा दिवसांसाठी रद्द करण्यात आल्या होत्या या गाड्या आता सोळा फेब्रुवारीपासून तात्काळ प्रभावानं पूर्ववत करण्यात आल्या आहेत तसंच इतवारी टाटानगर इतवारी एक्सप्रेस आजपासून नियोजित वेळेनुसार धावेल याशिवाय रामटेक इतवारी आणि इतवारी रामटेक लोकल गाड्या देखील तात्काळ प्रभावानं म्हणजे सोळा फेब्रुवारीपासून सुरू करण्यात आल्या आहेत आता या गाड्या देखील आजपासून त्यांच्या नियोजित वेळेनुसार धावतील याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल नमस्कार